पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण कोल्हापूर मतदारसंघातील आमदार ऋतुराज पाटील यांची सर्वात तरुण आमदार म्हणून ओळख आहे. सध्या letsupp marathi राज्यातील विविध विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करत असलेल्या लोकप्रतिनिधींनी आपल्या मतदारसंघात केलेल्या विकास कामांचा अहवाल आमदार रिपोर्ट कार्डच्या माध्यमातून सादर करत आहे. चला तर आमदार ऋतुराज पाटील यांनी आपल्या मतदारसंघात नक्की काय काय विकास कामं केलीत?
ऋतुराज पाटील यांचं चांगलं काम आहे, सगळी व्यवस्थित कामं केलेली आहेत, परफेक्ट, काही विषय नाही त्यांच्याबद्दल.
गोरगरिबांची चौकशी केली, मास्क वाटले, ऑक्सिजनची मशीने वाटली.
जसं निवडून आले म्हणजे ते आमदार झाले तेव्हापासून ते आमच्यापर्यंत आलेलेच नाही आहेत, आमच्या संपर्कातच आलेले नाही आहेत.
ज्या पद्धतीने त्यांच्याकडे अपेक्षा होती त्या पद्धतीने त्यांनी कुठलंही काम केलेलं नाही अजून.
वनराई आणि घनकचऱ्याचेही प्रामुख्याने त्यांनी काम मार्गी लावलेले आहे.
त्यांची विकास कामं पाहून त्यांच्या मतदारसंघातील मतदार त्यांना 10 पैकी किती गुण देतात हे पाहूयात.
या कामाबद्दल त्यांना 10 पैकी मी 7 गुण देऊ इच्छिते.
10 पैकी 9 गुण दिले पाहिजे.
त्यांना मी 10 पैकी 5 गुण देऊ इच्छिते.
कामच झालेलं नाही, त्यामुळे काही गुण देण्याचा प्रश्नच येत नाही. त्यांना त्यापैकी एकही गुण देता येत नाही.
10 पैकी 8 गुण देऊ इच्छितो.
आत्ताच आपण आमदार ऋतुराज पाटील यांनी केलेल्या विकास कामांबद्दल मतदारांचं मत आणि दिलेले गुण जाणून घेतलेत. मतदारांनी दिलेल्या गुणांची सरासरी होते 5.8 गुण.